नमस्कार, कामिनी किचन अँड ब्लॉग्स या चॅनलवरती आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. हिवाळा आला म्हणजे सगळ्यांना गरमागरम पदार्थ खाऊ वाटतात, त्यातीलच एक म्हणजे भजी. आपण बटाट्याची, कांद्याची भजी ही नेहमीच खातो. तर चला आज आपण पत्तागोबीची भजी करूयात. ही भजी अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत लागतात. ही भजी चविष्ट असून करायला अगदी सोपी आणि झटपट बनतात. तर ही रेसिपी कशी करायची आता आपण रेसिपीकडे वळूयात. तर या ठिकाणी मी पत्तागोबी कापून घेतला आहे आणि समप्रमाणात मैदा. आपल्याला हवे असल्यास मैद्याचे प्रमाण कमी करू शकतात. तर एका खलबत्त्यात पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक मोठा चमची लाल मिरची टाकून आपण ते चांगले कुटून घेऊ. त्यानंतर चिरलेला पत्तागोबी एका मोठ्या भांड्यात घेऊन त्यात मैदा, ओवा, चवीपुरते मीठ आणि लसणाचे केलेले मिश्रण हे टाकून घ्या. हे मिश्रण टाकल्यानंतर आपण मंचुरियन मसाला किंवा गरम मसाला देखील टाकू शकतात. मी या ठिकाणी मंचुरियन मसाला एक चमचा वापरला आहे आणि हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्या. या ठिकाणी या मिश्रणात पाण्याची गरज भासल्यास तरच टाकावे, कारण पत्तागोबीला स्वतःचे पाणी सुटते, त्यामुळे मिश्रण पातळ होऊ शकते. तर हे बघा, मी मिश्रण एकजीव करत अशा प्रकारे आपण बनवून घेऊयात. मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशीच असायला हवी, जास्त पातळही नको आणि घट्टही नको. यानंतर कोथिंबीर टाकून पुन्हा हे मिश्रण एकत्रित करून घ्या. कढईत तेल कडकडीत तापले आहे, तर आपण आता भजी तळून घेऊ. आता एक एक करून भजी त्यात सोडायची आहे आणि मध्यम आचेवर चांगले कुरकुरीत होईतोवर आपण भजी तळून घेऊयात. भजीला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता थोडा वेळ तळून आपण ती भजी काढून घेऊयात. या ठिकाणी आपली भजी तयार झाली आहेत. आता ती काढून घेऊयात.
अशाच प्रकारे आपण उरलेले मिश्रण बॅचेसमध्ये तळून सगळी भजी तयार करून घेऊयात. ही भजी अशीही खाल्लीत तरी अत्यंत स्वादिष्ट लागतात. यासोबत कोणत्याही प्रकारच्या सॉसची गरज लागत नाही. तर तुम्ही देखील अशी रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. धन्यवाद.